नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आणि आपल्या ज्या भावना होत्या त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या.
ज्या वेळेला सिनेटच्या मिनिट्समध्ये बदल करण्यात आला, सिनेटच्या मीटिंगमध्ये मिनिट्समध्ये बदल करण्यात आला, त्यासंबंधी पण माननीय राज्यपालांना सर्व सिनेट सदस्यांनी, केवळ आम्ही सिनेट सदस्य नाही तर बाकीच्या लोकांनी पण जे सिनेट सदस्य आहेत त्या सर्वांनी याबद्दल आवाज उठवला होता. कारण की ज्या वेळेला सिनेटची बैठक ही अकरा तारखेला झाली होती आणि त्या बैठकीमध्ये तत्कालीन अध्यक्षांनी जे निर्णय दिले होते आणि सिनेटने जे पारित केले होते निर्णय, त्या निर्णयाला बगल देऊन वेगळे निर्णय देणे किंवा ते निर्णयांमध्ये फेरफार करणे यासारख्या गोष्टी झाल्या होत्या. आणि हे करण्याचा अधिकार हा कुलगुरूंना नाही आहे, हा सिनेटला आहे. कारण की सिनेटनी घेतलेली बैठकीमध्ये सिनेटच निर्णय घेते आणि तो निर्णय केवळ अध्यक्षांच्या द्वारे पारित होतो. त्यामुळे हे चुकीचा एक पायंडा विद्यापीठ विद्यापीठात होतोय आणि याचा सगळ्या सर्वांनी आपण सर्वांनी या गोष्टीला बघितलेलं पण आहे याच्या पहिले पण. त्यामुळे ही गोष्ट चुकीची आहे आणि याचा सगळ्यांचा आम्ही निषेध पण करतोय आणि याबद्दल राज्यपालांकडे आम्ही तक्रार पण केलेली आहे. ठिकाणी होती की बारा सात हा स्टॅट्यूट प्रमाणे जो विषय आहे, तुम्हाला माहित असेल की जवळपास तीस टक्के प्रकरण हे बारा सात मध्ये निकाली काढण्यात आलेले आहे. जेव्हा की याच्यात असं लिहिलेलं आहे की आणीबाणीच्या प्रसंगी विद्यापीठामध्ये कुठली आणीबाणी आहे, कुठली समिती नाही आहे, समितीची बैठक घेऊ शकत नाही आहे, अशा वेळेला कुलगुरूंनी स्वतः निर्णय घेऊन या बारा सातच्या याच्यानी निर्णय घ्यायचा असतो. पण अशी कुठलीही परिस्थिती विद्यापीठात नाही आहे. तरी देखील तीस टक्के निर्णय हे विद्यापीठाचे जे विद्यार्थ्यांच्या हिताचे एक पण निर्णय नाही त्यातले, ते निर्णय त्यावेळेला विद्यापीठाच्या कुलगुरूंनी त्या ठिकाणी घेतलेले आहे. हे देखील एक चुकीचं आहे. आपल्या माध्यमांच्या द्वारे ही गोष्ट जावी आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपल्या सर्वांवर पण अनेक केसेस झालेले आहेत. म्हणजे ज्या ज्या वेळेला तुम्ही विद्यापीठाचं भोंगळ कारभाराबद्दल लिहिलं त्या त्या वेळेला तुम्हाला देखील या सगळ्या गोष्टीसाठी समोर जावे लागलं आहे. त्यामुळे या सगळ्याची दखल आपण घेतली पाहिजे आणि याच्यावर उद्याच्या पेपरमध्ये मी तर म्हणतो चांगल्या रीतीने सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत, जेणेकरून लक्षात आलं पाहिजे की विद्यार्थी हितासाठी विद्यापीठ आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.